महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी आली आहे मोठी खुशखबर. काय आहे? न्यूरोलॉजिकल थेरपीसाठी मोबाईल क्लिनिक पोहोचले अंगणवाडीत. लातूर जिल्हा परिषद आणि उमंगचा देशात पहिला अनमोल उपक्रम. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. लातूर न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर व थेरपीसाठी मनोबस मोबाईल क्लिनिक थेरपी सेंटरचा देशातील पहिला अनमोल उपक्रम लातूर जिल्हा परिषद उमंग रिसर्च सेंटर येथे राबवला आहे, ज्याद्वारे प्रत्येक अंगणवाडीपर्यंत जाऊन मुलांची तपासणी व लवकर निदान शक्य आहे. लातूर जिल्हा परिषद आणि सिद्धिविनायक प्रतिष्ठान संचालित देशात पहिले उमंग Institute of Autism and Multi Disability Research Centre मागील काही वर्षापासून लातूरमध्ये सुरू आहे. येथे मानसिक व शारीरिक दुर्बल बालकांसाठी सर्व प्रकारच्या न्यूरोलॉजिकल तपासण्या, उपचार, allergy intervention, occupational therapy, physiotherapy, speech therapy इत्यादी थेरपी, पी टी ए उपचार पद्धती सुरू आहे. त्याचा पुढचा टप्पा म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या मार्गदर्शनानुसार One Stop Solution for Child and Womens अंतर्गत उमंग ऑन व्हील्स हा नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडीपर्यंत पोहोचविला जात आहे. मनोबसचे परिवर्तन मोबाईल क्लिनिक थेरपी सेंटरमध्ये करून न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आणि थेरपीसाठी रुग्णांच्या दारात जाणारे हे देशातले पहिले रुग्णालय ठरले आहे. दोनशे पन्नासपेक्षा अधिक मुलांना ॲटिझम विकार. उमंग ऑन व्हील्सच्या माध्यमातून पन्नासहून अधिक अंगणवाडी, दहा खाजगी पूर्वप्राथमिक इंग्रजी शा शाळांमधील सहा हजार पाचशेहून अधिक मुलांची तपासणी करण्यात आली आहे. त्यात दोनशे पन्नासपेक्षा जास्त विकार असल्याचे निदान झाले आहे. एकशे पन्नासपेक्षा अधिक मुले इतर न्यूरोलॉजिकल विकाराने ग्रस्त असल्याचे स्पष्ट आले झाले आहे. दोन महिन्यापासून उपचार सेवा. ही उपचार सेवा दोन महिन्यापासून सुरू आहे. लहान मुलांचे मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत उडगे यांच्यासह डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या पथकाने उपचार सेवेला गती दिली आहे. यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामपंचायतीची मदत मिळवली जात आहे. असेच नवनवीन व्हिडिओसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.